काय करताय दगडानं मग आता?
अगं, दगड मोठी मोठी निवाडतोय आता.
कशाला निवडताय?
आता बांधकाम करायला नाही, इथं गौंडी ही येणार आहे इथं.
अहो, गावंडीला तुम्ही काय बिघडलात का? टकुरे राहिला बरं दगड इथंच.
का?
उगा सगळीकडे दगड टाकू नका, उगा वैताग देऊ आम्हाला टेन्शन.
अगं, माझी मी निवडून ठेवतो या, पण पुढचं काम सोपं पडतं या.
निवडू नका दगड, उगा वैताग देऊ नका. अहो, तिथंच राहू द्या.
का?
चला बरं बाजूला तुम्ही.
या बिडलाय तुला.
अहो, दगड राहू द्या.
अगं, मोठी मोठी तोंडाची एका साईडला टाकतोय मी, बारकी बारकी ढीग सेपरेट करायचा आहे.
बारके बारके म्हणजे तुम्ही काय करा. अहो, तुम्ही दगड आणले ते लय मोठं झालं वाटू नका. माझं ऐका, इकडे बघा.
का?
हो का, भावाचं भावजाईचं ऐकून चांगलं झालं नाही.
अगं, निवारा चांगला करणार आहे, निवारा चांगला, निवारा चांगला का?
कळलं ना? नको निवाऱ्याला. परत तुम्हाला काय वाटतं दगड आणलं म्हणजे झालं. ते गौंडी कसं येते मला बघायचंय आता. हा.
आता गौंडी येणार आहे, एस्टिमेट करणार आहे, आखणार आहे सगळं आणि फाउंडेशन करणार आहे आम्ही.
हा. होय होय, फाउंडेशन करणार आहे.
तू लय बोलू नको, आम्ही बारकी बारकी साईडले मोठ मोठ निवडायचं काम करणार आहे आम्ही.
उगा अहो, मला टेन्शन देऊ नका अहो तुम्ही.
तुला कशी टेन्शन आहे? तू निवांत राहा की घरात.
मी घरात तुमच्या राहाय बी नको मला ना दगड. अहो राहू द्या, पैसे नाही तर म्हणताय का बरं तुम्ही हे करताय बा?
हा.
पैसे नाही म्हणताय ना?
मग बांधकाम ठेवते का लोकांना उचलून आणली आता. गिळा मोडून खेळा केलाय माहिती आहे का तुला?
मग करू नका म्हणलं होतं आधी गिळा मोडून खेळा. उगाच टेन्शन देताय माणसाला.
मोठी मोठी साईड नाही घालील तुझ्या अंगावर दगड एक.
ना फेका की टकरूच मरू द्या, म्हणजे जाईल सगळ्या मागता किर.
आमचं काम चालू आहे इथं, गौंडी येणार आहे इथं, पाया काढायचा मला अजून.
हा, पाया काढायचा या.
या ही दोन ढीग आणले ते ह्या निम्मे निम्मे ते करून बारकी साईडला, मोठी साईडला, चिपा साईडला यांना भर लागते पुन्हा. आणि तुला काय झालं माहिती आहे का? आई तर नुसतं दोघाला, आम्हाला दोघा भावाला, भाऊजाला सगळ्यात त्रास देते तू. तू त्रास देऊ नको. कसलं दगड आहे इथं बघ, हो की.
अहो, मी तर राग आला तर जेसीबी बोलवील आणि डायरेक्ट ढकलून देईल बघा.
ए, तुझ्यात लय पैसा दिसला असता तर आण जेसीबी आणि टाक उचलून दे जा.
हा. बघायचं का तुम्हाला?
बघायचंय मला बी तुझ्याला किती गावात तो तो किती गावात दाबले मला बघायचं.
हा, मी गबा गबा काय माझ्या हातात काय कारभार आहे का?
हा?
माझ्या हातात कारभार आहे का?
आता म्हणते की मी जेसीबी आणणार आहे आणि उचलून येणार आहे.
मी बी उचलील ना, तुमच्या नावावर पैसा उचलील हा.
तुला कुत्र देतोय का कोण?
हा, अहो पैसे द्यायला मी मागाय जात नाही म्हणून नाही काय लय पैसे नाही देते ती मला.
अगं, तुला रुपया दिला तर मग
हा, रुपया कशी लय देते ती.
काम करावं लागतं इथं, मेहनतीचं कष्टाचं फळ असतंय.
होय.
कष्ट हे होत नाही, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, एवढं कळतं
होय, होय. हा, मग आता मी मरते, मग स्वर्ग दिसल मला.
हा. अगं लाकी मला निवडू.
निवडू लागाय का? मी काय कामाचा रोजगारी काय तुम्हाला?
अगं तुला
हा? तुम्हाला भावाने रोजगारी ठेवलाय, मला तसं नाही ना कुणी रोजगारी ठेवला, कोणाच्या बांधल्यात नाही आपण.
अगं, माझ्या स्वतःच्या निवाऱ्याची काळजी मला स्वतः या.
हा.
मी दुसऱ्याची असं करत नाही, मला ही नाही ती नाही, मी माप काढणारा माणूस नाही.
होय, होय. हो.
कष्टान लात घालायला तर पाणी काढणाऱ्याची अवलाद आहे.
घाला की इथं लाच मग घाला पाणी निघतंय. हा, निघलं का पाणी?
हा, लगेच
काय बोलावं म्हणाय म्हणून काय बी बोलताय या.
आम्ही दोघा भावांनी न उचलाय दगड आणली माहिती आहे का तुला?
हं, न उचलायची बरंच उपकार केला माझ्यावर आता मग.
उपकार आहे का?
मग
असल्या चिपा भराय असते ते 100-100 मोठ्या दगडापेक्षा चिपा जी लागते ते.
अव ए होय बा.
काय ग?
अव ऐका माझं.
तुझं काय ऐकायचंय? तुझं ऐकून ऐकून माझं कान बाहेर झाला, आता वेळ निघून गेली आता.
सरा बाजूला तुम्ही, ही बाजूला काढलेलं मी अशी एकात मिक्स करणार आहे.
अगं येडी बिडी आहे का तू?
हा, एकातच मिक्स करणार आहे मी. हो का, हो का, असंच मिक्स करणार. तुम्ही तुम्हाला काढ नका म्हणले दगड, मी दगड काढ नका, उगा वैताग देऊ नका मला.
अगं तू नाटकं लावू नको.
हा.
मी आता कष्टाने इकडे उभा करायला लागलो, तू अजून धिंगाणा करायला लागली का?
नाही नाही, काढू नका म्हणलंय तुम्हाला मी.
बघ मी दगड घालील बघ,
घाला टकुरीत माझ्या, घाला टकुरीत, घाला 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 टकुरीत घाला.
खरंच घालील तू दगड बिगड.
लय आगाऊ परत बोलताय या. तुम्हाला काय वाटतं भाऊ भाऊ जर तुमच्यासारखे असले म्हणजे झाले काय? आ माणूस शांत बसतोय ते लय गैरफायदा उचलू नका.
माझा भाव सोन्यासारखा आहे.
होय, सोन्यासारखं गळ्यात घालून फिरा आता, तेवढंच राहिलंय आता गळ्यात घालून फिरायचं, दुसरं काय नाही.
तूच आहे तूच तू, तुला तेवढं दुसरं कामच नाही. पण तू इथं आली कशा मला सांग पडते.
मी आली म्हणजे तुम्ही काय करताय नेमकं, कसं चालत बघ.
मी दगड निवाडतोय, तुझी तू तकडं स्वयंपाक करून खाचा, नाही तर जा कामाला रोज करा,
रोजगारान जायला मला एवढं काही नाही.
नाही तर तुला 300 रुपये हजरी, तू इथं मला इथं निवडू लाग.
हा, पैसे घेऊन तुमचं काम करायला मला काय रोजगारान ठेवता काय?
बरं मग काय करू नको.
मी काम बी करत नाही, तुम्हाला करून बी देणार नाही.
7-12 7-12 माझ्या नावावर
देणार राहू दे. सात बार तुमच्या नावावर, माझ्या निमा करा माझ्या नावावर.
आता नाही करत तुझ्या कोण.
कसं करत नाही म्हणजे?
काय करायचं नाव?
नाव काय काय मग बायकोच्या नावावर नसते काय जमीन?
बायकोची नाव बायकोची विकून टाकेल की,
मग एकूणच टाकायचंय मला बी. हा,
म्हणून तर तुला द्यायची नाही.
अव अर्धा तोळा तर घ्या, अव अर्धा तोळा तर घ्या.
हे बघ एवढं घर बांधू ती मला व्यवस्थित दगड ही निवडू ती, आणि आता फाउंडेशन होऊन घर टाकाटक झालं. तुला अर्धा तोळा काय 4 तोळा घे तू. भावाला बी समजून सांग तुला का आपल्याला घर बांधू ते 4 तोळ घेऊ, मी बी सांगतो समजून.
घर बांधल्यावर तू आडवी आलती, आता तुला हायवे सण असं तुम्ही बोलणार साहेब.
ए असं नाही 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 कधीच म्हणणार नाही, कधीच म्हणणार नाही.
हा, एवढं माझ्या तोंडातनं जात पण बरोबर असतंय, मी बोलते ती बरोबर असत.
ए कधी म्हणणार नाही, नाही कधीच म्हणत नसतो आपण तसं.
कधी म्हणून ना तुमचा भावच रात्री म्हणला.
हे बघ हे बघ तू आडवं येऊन ह्यात फायदा आहे का?
हा. नाही नाही,
त्यापेक्षा आपलं 2-3 तोळे ही सगळं झालं, फिटलं पैसे लोकांचं का तुला 2-3 तोळे घेतो की मी स्वतःहून घेतो की, त्यांचं का मागे लागले तू?
होय होय होय. अहो भावाशिवाय पान हालत नाही. का त्यांच्या मागं लागले मी घेतो. तुमच्यापाशी रुपये आहे का बोलताय नुसतं मोठाड?
सगळा खांडवा माझा आहे.
माझा आहे. होय होय, मी म्हणलं व्हायला राव क्या, तेव्हा भाव म्हणला निम्म माझा आहे, तेव्हा कसं काय म्हणलं नाही व? आ तुमचा खांडवा मनाय, तुमचा खांडवा आहे राखायसाठी, पण संपूर्ण तुमचा खांडवा नाही, भावाचा हिस्सा आहे, ध्यानात राहू द्या. तर वेळ काय निघून गेली नाही अजून.
सर मागं पडेल तिकडं
हा, घाला टकुरीत दगड घालील.
ना दगड घालीन.
माणूस गप बसतो, याचा गैरफायदा उचलू नका. पडू दे अंगावर.
दगड मोठं जे मोठं दगड आहे तर नाद करायचं नाही असल्या फड्यांचा. पायावर पडला होता रे.
काय हो का पायावर?
वाचलो रे बाबा, हे तुझ्या नादान बघा, तुझ्या नादान, तुझ्या नादान हे सगळा माझा घो झालाय बाकी. पाया पडला होता आता तर गोड.
अव अव एखादा गडी लावा, त्या गडी बी इथं कसं येत आहे. तुम्ही मरून जा सर्व काम करून. भाव फिरतोय निसता रिकामी टेकडा. अजून येळ गेल नाही, भाव तुमच्याकडून काम करून घेतोय.
भाव काम करून घेतलं का? मग भाव कोणाचा? आपलाच आहे.
भाव आपला, पण भाव स्वतःच शरीर बांधू नाही, तुम्ही तुमचं शरीर खराब करून घ्यायचा.
अगं काळ वाघासारखी दगड भरली ती आणि मग ती चुकारावी, काम एक नंबर करतो. तुला कसं झालं माहिती आहे का?
होय होय.
उचलली जी पण लावली टाळायला, ह्याच्याशिवाय दुसरं काय घेत नाही.
नाही नाही.
तुला अडथळा आणल्याशिवाय काय येत नाही. तुला आमच्या दोघा भावाचं प्रेम तुला बघवणार.
मला लय टेन्शन देऊ नका तुम्ही. आव माझं आहे का आव मी
तुझं तर ऐकलंय की तुला घेतो म्हणलंय ना
कवा?
आता.
आता तुम्हाला घर बांधायचं असल, तुम्हाला आता घर बांधायचं असल, बर माझं ऐका, तुम्हाला गौंडी जर इथं आणायचं असल तर माझ बर गौंडी येते आहे ना, बर तुम्हाला घर बांधायचं तर सोनं घ्यावं लागल.
अगं ही दगड निवडायला अजून 4 रोज लागेल. हा मग गौंड्या सांगितले, गौंडी येते दादा. हा मग घेतो की.
आणि चला बरं मग.
आता नाही येत नाही, पैसे नाही.
मग कवा?
एवढं बांधून झालं काय बा?
ए मग गौंडी येऊन दाखवा इथं आणि घरात बांधून गौंड्याने दगड. तुम्हाला माहितीये बाथरूमच्या वेळेस मी कसं केलं हे.
तू कालवा करू नको,
हा तुम्हाला माहितीये.
तू कालवा करू नको, तू पुढं बोलायचं नाही.
बघायचं का इसका अजून माझा हे बघायचं आहे का?
हा तुला बांधून आम्ही घर बांधू की. हा
एका फोन मध्ये जेसीबी येईल माघारी माझ्याकडे, कळलं का?
अगं तुझ्यात हिंमत असेल तर आणजी.
बघायचं का तुम्हाला?
तुझ्याकडे दिमडा नाही, दिमडा.
डिंबडा नाही पण ह्या तोंडात लय बा हे माझ्या, कळलं का?
तर मला निवडू दे, तुझ्यामुळे इथे माझं निवडायचं थांबलं या.
मी निवडूनच देणार नाही तुम्हाला, मी मध्ये मध्ये करणार आहे आता. निवडा, दासू द्या, मी इथंच उभा राहणार आहे आता.
दगडावर टाकायची तुझ्या पाया येते बघ.
सर माग, सर माग, मी इथंच उभा राहणार, मी इथंच उभा राहणार आहे.
यायला पिलं का तुला? अगं एवढी जाड सकाळी जर भाव माझा काम आहे, एवढी जाडी येते आणि वाढली ते.
बाबाला म्हणा मी रोजगाराला नाही आहे. बाबाला काय म्हणायचं, मी रोजगारी नाही. अय नाही नाही, मी दगडच निवडून देत नाही आता तुम्हाला.
अगं टोकून फिरलंय का?
टाकून फिरून नाही, नाही फिरून मी काय तुम्हाला बांधून देत नाही ग.
अगं येड्यावानी करू नको, सांगतोय चांगला आहे.
तुम्हाला घर बांधायचं असलं तर मला 4 तोळा सोनं घ्या.
गोड्याला पाण्यावर न्यायचं माझं काम आहे, प्यायचं का नाही प्यायचं तुझं काम आहे, लक्षात ठेव.
हा मग तेच म्हणतीये, तुम्हाला ऐकायचं नाही सांगा, नाहीतर जेसीबी बोलावला परत रडत बसू नका बायावनी माझ्यापेक्षा.
ए काय आता बोल तू.
हा हा बोलतो, घाला टकुरीत, घाला घाला टकुरीत, राहू दे इथं. अहो राहू दे काय, घाला टकुरीत, घाला टकुरीत, घाला.
आता बोल तू, बोल तू आता.